चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज टीसीएस पॅटर्नचा मराठीचा पुढचा प्रश्नसंच बघतोय, प्रश्नसंच क्रमांक सात. याच्या आधीचे प्रश्नसंच सहा, त्यांच्या पीडीएफ, त्यावरचे लाईव्ह आणि रेकॉर्डेड सेशन तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर अवेलेबल आहे. तुमच्या बॅचेसमध्ये टी I टीची बॅच, मुख्यसेविकेची बॅच, सरळ सेवेची बॅच, तलाठीची बॅच, समाज कल्याण गृहपालची, आदिवासी गृहपालच्या बॅचेस ज्या आहेत त्यामध्ये अवेलेबल आहे. मुख्यसेविका असेल, टी I T, समाज कल्याण आणि इतर विविध परीक्षा, एमपीएससीच्या सुद्धा परीक्षांची बॅचेस abhyas katta ॲपवर तुम्हाला भेटतील. सुरुवात करूया. आजची सुरुवात आहे ना थोडीशी वेगळी करतोय. सुरुवात करतो आहे एका पॅसेज पासून. टीसीएस मध्ये पॅसेज येतो, येऊ शकतो. हा, आता इथे काय भानगड आहे, थोडंसं मुख्यसेविकेला फक्त दहा प्रश्न आहे, त्याच्यामुळे तिथे पॅसेजची शक्यता मला कमी वाटते. पण समाज कल्याण भरती, आदिवासी भरती किंवा इतर विविध परीक्षा तिथे पॅसेज येऊ शकतात. इकडे सांगता नाही, दोन तीन तीन प्रश्नांसाठी एखादा पॅसेज टाकला तर सांगता येत नाही मुख्यसेविकेत. आपलं माहित असलं पाहिजे. माझं म्हणणं आहे मराठीमध्ये ना, मराठी आपल्याला वाचता येते, मराठी आपल्याला कळते. इथे ना थोडंसं आधी प्रश्न आणि नंतर प्रश्नांचे ऑप्शनही वाचायचे नाही. एक ते पाच प्रश्न म्हटले ना, तुम्ही फक्त आधी प्रश्न बघा. उपासनेची खरी कल्पना कोणती? ओके. दुसरं, देवाला केलेला खरा नमस्कार कोणता? बघा, पहिलं उपासना, दुसरं देवाला नमस्कार, तिसरं जप तपात कशाचा हिशोब नसतो. जप तप आपल्या डोक्यात आहे ना, ते कीवर्ड असले पाहिजे. लेखकाच्या मते खरा उपवास कोणता? आणि पुढचा प्रश्न जो आहे, ओके, ते सेम झालाय, काय हरकत नाही. या ठिकाणी तुम्हाला चार प्रश्न विचारले, तुम्हाला बघायचं आहे. येस, ओझरती नजर. विविध उपासनांच्या नावाने चालणाऱ्या व्यवहारात बाह्य उपचार पाळले जातात, पण उपासनेतील गर्भित सार हरवलेलं दिसतं. हे भाव आहे अंतरी या गीताच्या संदर्भात लेखकांनी स्पष्ट केलेला आहे. देखल्या देवा दंडवत या वाक्प्रचारानुसार अनेक जण वाटेत दिसणाऱ्या देवळातील देवाला चपला काढून धावता नमस्कार करतात. असा नमस्कार करण्यापेक्षा मनाचा चंचलपणा दूर करून शांत होणे हे नमस्काराला आवश्यक असतं. जपाच्या वेळी माळ ओढण्यात लक्ष असण्यापेक्षा नामस्मरण उस्कटणे उत्कटपणे निर्धास्तपणे व्हावे. नामस्मरण संख्येने किती वेळा केले याचा हिशोब प्रापंचिक वृत्तीत मोडतो, पारमार्थिक नाही. उपासनेमध्ये आपण किती जप केले याचे इतरांसमोर प्रदर्शन करणे सोडून देता यायला हवे. बघा, हा जपाचा विषय. जप तपामध्ये पुण्याचा हिशोब नसावा. प्रश्न आलाय तुम्हाला, कशाचा हिशोब नसावा? पुण्याचा. उत्तर भेटलं एक. उपवास म्हणजे देवाच्या जवळ राहणे. उपवास करताना खाण्याची इच्छा झाली तरी उपवास मोडला असे म्हणावं. म्हणजे खाल्लंच पाहिजे असं नाहीये, इच्छा झाली तरी उपवास मोडला असं म्हणा म्हणतायत. उपवास आणि संयम यांचा तसा संबंध नसतो. उपासना हे कर्तव्य नसून कर्तव्य ही उपासना ही सर्वोत्कृष्ट कल्पना आहे. उपासना म्हणून जी कृती आपण करू तिच्यातून मनात भक्तिभाव जागा व्हायला हवा. उपासनेतून काय जागा व्हायला हवं? भक्तिभाव. आणखी एका प्रश्नाचं उत्तर आपलं येत आहे.
कारण भावतोची देव उपासना इतरांच्या नजरेत येण्यासाठी केली तर ती कधीच मनाला समाधान देणारी नसते. उपासना खाजगीरित्या केली तरच अस्सल असते. या उलट सार्वजनिक उत्सवातून कानठळ्या बसवणारे आवाज करणे, इतरांवर आपल्या कृती लादणे, कुणाच्या तरी पैशावर फुकटात उत्सव साजरे करणे या दुष्प्रवृत्ती निर्माण होतात. भावना ही अंतरी ही ती स्थिती येते. बघा उपासनेची खरी कल्पना कोणती? आता तुमच्या या ठिकाणी तुम्ही जर वरती बघितलं, सार्वजनिक असावे, दिखाऊपण असावे, दिखाऊपण नसावे, सतत देवाजवळ असावे. वरचा पॅसेज जर तुम्ही व्यवस्थित वाचला तर तुमच्या लक्षात येईल उपासना म्हणजे दिखाऊपणा नसणे. उपासनेत आवश्यक आहे. देवाला केलेला खरा नमस्कार कोणता? हात जोडून, सोन्याचा मुकुट वाहून, मनाचे चंचलपणा दूर करून शांत होणे, फुले वाहून. आपण बघितलंय मनाचा चंचलपणा दूर करून शांत होणे. बघा तुम्ही जे मार्क्स पक्के होत आहे, दोन दोन मार्क्स. जप तपात कशाचा हिशोब नसतो, झालं सरळ. अश्रूचा, पुण्याचा, पापाचा, वेदनेचा, संपला विषय. पुण्याचा हिशोब नसतो. लेखकाच्या मते खरा उपवास कोणता? बघा प्रवचन करणे, दिवसभर उपाशी राहणे, देवाची आराधना आणि मनाला लागलेला ध्यास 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 फळ खाणे. खरा उपवास कोणता? चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खरा उपवास हा आहे देवाची आराधना आणि मनाला लागलेला ध्यास जो आहे त्याला आम्ही खरा उपवास म्हणतोय. तोच प्रश्न रिपीट झाला, पाचवा प्रश्न काहीतरी स्कॅनिंग मध्ये, काही हरकत नाहीये, पण तुम्हाला आयडिया आली की करायचं काय, करायचं काय. आणि हे सगळं करायचं असेल तर abhyas katta ऍप्लिकेशन आहे. ऍप डाउनलोड केल्यानंतर बॅचला प्रवेश घेण्यात काही अडचणी येत असतील, काही मनात शंका असतील, हा नंबर, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला अतिरिक्त माहिती भेटून जाईल. समीरण या शब्दाचा समानार्थी शब्द समीरण हा अनेक वेळा आलेला शब्द आहे, येत राहणार आहे. वारा, कुंजर, असुर, समर, समीरण. सहा नंबरचा प्रश्न, समीरण म्हणजे काय? समीरण म्हणजे वारा. वाऱ्यासाठी आणखी कोणकोणते शब्द तुमच्याकडे आहेत मला जरा सांगा बघू. खालील शब्दाचा अर्थ दिठी, ये नया है, नया है यह, दिठी दुःख, हेवा, खेद, दृष्टी. दिठी म्हणजे काय? हे फसवणार आहे, हा आहे ना, याच्या आधी नाही आलं कुठे प्रश्न. दिठी म्हणजे दृष्टी आहे. वाक्यरचना दिली आहे. लेखन नियमानुसार योग्य वाक्यरचना कोणती तुम्हाला विचारलंय. अनेक शहरे राज्यातील आपल्या वेढलेली आहेत धुराने. धुराने वेढलेल्या राज्यातील अनेक शहरे आहेत आपल्याकडे, वेढलेली आहेत शहरे धुराने. आपल्या राज्यातील अनेक शहरे धुराने वेढलेली आहेत. तुमचं आणि आमचं सेम आहे. बघा इथे काही व्याकरण नाहीये, इथे फक्त तुम्ही वाचन किती करतात, किती चांगलं करतात ते विचारलेलं आहे आणि तुमचं उत्तर रेडी आहे. बघा आपलं मराठीमधली वाक्यरचना काय सांगते मुख्यत्वे, क्रियापद शेवटी असलं पाहिजे. दोन वाक्य असे की जिथे क्रियापद शेवटी नाही. धुराने वेढलेल्या राज्यातील अनेक शहरे आहेत आपल्याकडे, असं सरळ आपल्याला खटकतं ते खटकलं पाहिजे. इरा, अरवली, रत्नागिरी, शरयू ही कोणती नामं आहेत?
आता बघा, रत्नागिरी हे एका जिल्ह्याचं नाव आहे, शरयू एका नदीचं नाव आहे, अरवली एका पर्वताचं नाव आहे. इरा कशाचं नाव आहे? इरावती माहिती आहे, पण इरा, पण ही नाव आहे कशाला तरी दिलेली नावं आहे. विशेष नाम, सर्वनाम, सामान्य नाम, भाववाचक नाम. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ही नामं यांना आम्ही विशेष नाम असं म्हणतोय. प्रावीण्य या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. बघा, प्रावीण्य, प्रखरता, प्रतिष्ठा, नैसर्गिक कौशल्य, प्रावीण्य. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रावीण्य म्हणजे काय? प्रावीण्य म्हणजे कौशल्य, स्किल. बघा, प्रावीण्य. खालीलपैकी कोणत्या प्रयोगामध्ये कर्त्याला तृतीय विभक्तीचे प्रत्यय न लागता कडून हे शब्द योग्य अव्यय त्या ठिकाणी लावलं जातं? कडून, इंग्लिशमध्ये त्याला बाय म्हणतो आम्ही, बाय. त्याने त्याच्याकडून काम करून घेतलं असं नाहीये. कडून इंटरेस्टिंग आहे. उदाहरण दोन तीन आहे महत्वाचे. समापन, ते जे मी आत्ता जे बोललो का तो वेगळा विषय आहे, तो विषय वेगळा आहे, दुसऱ्याकडून काहीतरी करून घेतोय आम्ही, तो विषय वेगळा आहे. समापन कर्मणी ते क्रियापदाचा प्रकार आहे. नवीन कर्मणी कर्तो कर्म संकर भावे प्रयोग, इंटरेस्टिंग आहे, उत्तर देता आलं पाहिजे. कार्यकर्त्यांकडून पत्रके वाटल्या गेली असं जेव्हा येतं ना तेव्हा ते कडून येतं. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तिथे नवीन कर्मणी असतो. या नवीन कर्मणीला आणखी एक शब्द आहे, तो काय ज्यांना माहिती बघूया. मराठीचे लेक्चर्स तुमच्यासाठी खूप सारे अपलोड केले, करतोय, करत राहणार आहे. टी I T शिक्षक भरतीचे विद्यार्थी मित्र, परिपूर्ण बॅच आहे, परिपूर्ण बनायचे, आत्ता जॉईन व्हा. दोन हजार पंचवीस शिक्षक भरतीसाठी एक अत्यंत महत्वाचं वर्ष असणार. काय होतंय आमचे गोंधळ काय माहिती का, अपयशी विद्यार्थ्यांचा गोंधळ काय, यांचं कसं आहे, भरती निघाली की नंतर फॉर्म भरायचे, नंतर मग क्लास लावायचे, नंतर उड्या मारायचे, सिलेक्शन होतच नाही तुमचं. तुम्हाला आत्तापासून जाहिरात निघण्याच्या आधी, ते सगळं गरम वातावरण होण्याच्या होण्याच्या आधी तुम्हाला आहे ना, तुम्ही थंड करून खायला शिका. थंडा करके खाणे का म्हणजे ते जाहिरात आली मग दोन महिने राहिले, मग परीक्षा आली, नंतर मग त्या गरम गरम मध्ये मी माझे हातपाय भाजून घेतो, अजिबात नाही. आधीच सगळं शांतीत क्रांती करा, थंड करून खायला शिका. नवीन असेल तुमच्याकडे वाक्प्रचार हिंदीमधून आलेला आहे, तो महत्वाचा आहे. थंडा करके खाणे का, तर ते थंडा करके खाना आहे ना, तो इधर आने का. हा abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं, बॅच जॉईन करता येईल. इतर तर बॅचेस आहेत ते पण टी I T वाल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष या ठिकाणी आहे. मुख्य सेविकेची बॅच आहे, फुल बॅच या ठिकाणी तुम्ही बघतायत. समाज कल्याणची बॅच आहे, तीही तुम्हाला घेता येईल. समाज कल्याणला खूप सारे विद्यार्थी मित्र नव्याने जॉईन होत आहेत आपल्याकडे, त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला काहीच कमी पडू देणार नाही. नोट्स तर छप्पर फाडके देतोय, टेस्ट पेपरही तुम्हाला वेगळे त्या ठिकाणी भेटतायत, ज्यांना पाहिजे त्यांना. कडून झालं, पुढे जाऊया. बाबू मोशाय, कोणाचं टोपण नाव आहे बाबू मोशाय?
बाबू मोशाय. आता हे जरा नवीनच झालं मास्तर, आम्ही लय वाचलं, लय घोकमपट्टी केली, हे बाबू मोशाय काय आम्हाला आतापर्यंत कोणत्या पुस्तकात दिसलं नाही. पण हा टीसीएस ने विचारलेला प्रश्न आहे, तेरा नंबरचा प्रश्न आहे, हे काही हवेतून नाही आलंय. अभिजित देसाई, दत्ता टोळ, शना नवरे, हेमंत देसाई, बाबू मोशाय. हेमंत देसाई हे यांचं टोपण नाव बाबू मोशाय. खालीलपैकी वाक्प्रचार आणि अर्थ यांची अचूक जोडी बघा. कणिक तिंबणे, कष्ट करणे, काखावर करणे, हात वर करणे, अर्धचंद्र देणे, हकालपट्टी करणे, पानउतारा करणे, स्वागत करणे, वाक्प्रचार व अर्थ याची अचूक जोडी. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कणिक तिंबणे म्हणजे एखाद्याचा त्याला चाप देणे, इथे गोल होतोय. काकावर करणे म्हणजे हात वर करणे नाही, तसं नाही म्हणतायत. ओके, अर्धचंद्र देणे म्हणजे हकालपट्टी करणे, टाटा बाय बाय, हा आम्ही जातो तुम्ही जा तुमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, हे बरोबर आहे. पुढे पान उतारा करणे म्हणजे स्वागत नाही करणे, त्याची खरडपट्टी काढणे, त्याचा अपमान करणे, स्वागत वेगळं आहे. स्वागत करणे म्हणजे मग त्याच्यासाठी आपण ते हे पसरणे म्हणतो, हा शामियाना पसरणे घालणे वगैरे असं आपण म्हणू शकतो. पुढील पर्याय आहे, त्याच्यातून अचूक शब्द लिहा. षष्ट्यब्दी पूर्ती, षष्ट्यब्दी पूर्ती कसं लिहिणार? ते इंटरेस्टिंग आहे. शुद्ध शब्द काय? शुद्ध शब्द बघा, पुरती तर असं नसणारे, पहिला मुद्दा हा. षष्ट्य, षष्ट्यमध्ये षष्ट इथे ये य य गोल केला यांनी, नाही. षष्ट्यब्दी, षष्ट्यब्दी पाहिजे, दी ध नाही, ध वाला धचा म करून नाही चालणार, धचा द झाला पाहिजे. षष्ट्यब्दी पूर्ती. तुम्हाला एक सोपा गृहपाठ देऊ का? बघूया तुमच्यातलं जे करेल ना ते माझे ओरिजिनल विद्यार्थी घरी म्हणजे स्वतः नंतर. षष्ट्यब्दी पूर्ती या शब्दाची ना फोड करायची, फोड करणे, त्याचा कार्यक्रम करायचा म्हणजे काय, त्याच्यामध्ये किती व्यंजन आहे, त्याच्यात किती स्वर आहेत, हा बघूया किती जण करतात. हा इंटरेस्टिंग आहे, तो प्रश्न वेगळा येतोय, तो वेगळा येतो आहे. चतुर्थी तत्पुरुष, पंचमी तत्पुरुष, तृतीया, षष्ठी. याचं ज्यांना जमलं ना, त्याच्यात किती व्यंजन, किती स्वर आहे, किती जोड शब्द आहे, त्यांचा तो एक प्रश्न पक्का झाला. गर्भश्रीमंत सामासिक शब्द, सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गर्भश्रीमंत बघा, चतुर्थी, पंचमी, तृतीया, षष्ठी याचा आधी विग्रह कसा होतो? गर्भातून, गर्भापासून श्रीमंत येतो. बेंबीच्या डेठापासून जसं म्हणतो आम्ही, हृदयाच्या तळापासून जसं म्हणतो, तसा गर्भापासून म्हणजे जसा जन्माला आला तेव्हापासून ऊन हे पासून तून ते जे आहे ना ते पंचमी तत्पुरुष आहे. पुढे जातोय, भरीव शब्दाचा विरुद्धार्थी शब्द भरीव.
भरलेला, गोळा, सघन, पोकळ. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भरीव शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलाय. भरीवचा भरलेला तर होणार नाही, गोळा भरीवचं ते म्हणजे ते विशेषण विचारलं असतं तर जमलं असतं. सघन, सघन म्हणजे काय माहिती, सदन वेगळं सघन वेगळं, पण हे भरीव आहे आणि दुसरं पोकळ आहे, ते पोकळ हे. पुढे चौघडी या शब्दाचा समास ओळखा. द्विगु, अव्ययभाव, द्वंद्व, कर्मधारय. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. बघा बरं का, काय चौघडी. आता इथे ना पहिला पूर्वपद जे असतं ते जर शब्द हे असेल, संख्यात्मक विशेषण असेल तर त्याला आम्ही काय म्हणतोय, हे चौघडी म्हणजे चार घड्या, चौघडी, त्याला आम्ही द्विगु समास असं म्हणणार आहोत. काय द्विगु समास असं आम्ही त्यास म्हणणार आहोत. बी रघुनाथ हे टोपण नाव कुणाचं? बी रघुनाथ या टोपण नावाने लेखन करणारे लेखक कोणते? भगवान रघुनाथ पांडे, भगवान रघुनाथ कुलकर्णी, भगवान रघुनाथ चावरेकर, भगवान रघुनाथ जोशी, बी रघुनाथ. एकोणवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. बी रघुनाथ, भगवान रघुनाथ कुलकर्णी. थोडा हटके बरं, आणि तुम्हाला थोडा हटकेच करावं लागेल. तुम्ही म्हटले आमचं तेच चाललंय, कुसुमाग्रज, केशवसुत, गोविंदाग्रज. नो नो, ग्रज ग्रज तसं नाही चालणार, थोडस आम्हाला जरा अग्रज व्हावं लागेल. ओके, अनुज अग्रजच्या आम्हाला जरा पुढे जावं लागेल आणि तुम्ही जाणार आहे. आपल्या अभ्यास कट्ट्यावर तुम्ही आले ना तर तुम्हाला त्याच्या पुढे मी घेऊन जातोय, कारण इथे आपण शब्दसंग्रहावर बेसिकचे वेगळे लेक्चर घेतोय आणि ते तुम्ही करावे लागतील. तुमच्या बॅचमध्ये ते ज्यांनी बॅचेसला ऍडमिशन घेतलं अभ्यास कट्ट्यावर, त्यांनी बॅचमध्ये गेल्यानंतर ते जे कंटेंट आहे त्या कंटेंटमध्ये मराठीचं फोल्डर आहे, तिथे जाऊन ते बघायचं. इंग्लिशच्या फोल्डरमध्ये इंग्लिशचे जे के गणित बुद्धिमत्ता ते ते फोल्डर आहेत. प्रमाण लेखन आहे, अचूक शब्द, क्रीडांगण, क्रीडांगण, क्रीडेचं अंगण, क्रीडेसाठी अंगण, खरं म्हणजे तो सामासिक शब्द सुद्धा आहे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा आता क्रीडांगणमध्ये ना शेवटी न बाणा नळाचा नसतो, घन नसतोच, क्रीडांगण क्री हा दीर्घ असतो, एवढं एक लक्षात घ्या. क्रीडांगण, क्री हा दीर्घ असतो, हा शब्द महत्वाचा आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. एरंडाचं गुऱ्हाळ हा अलंकारिक शब्द आहे, याचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे अत्यंत दारिद्र्य, निष्फळ बडबड, अतिशय उदार, लावालावी करणारा. एरंडाचं गुऱ्हाळ बघा बरं, इंटरेस्टिंग आहे.
एरंडाचं गुऱ्हाळ म्हणजे काय? एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. निष्फळ बडबड, एरंडाचे गुऱ्हाळ, निष्फळ बडबड. मला भेटलं राव एका ठिकाणी, मला यूज करता येणार या ठिकाणी असं या अलंकारिक शब्दाचा. आमच्या शेजारचा माधव शास्त्रीय संगीत उत्तम गातो या वाक्यातलं विधेय ओळखा. उद्देश म्हणजे कर्ता, विधेय म्हणजे क्रियापद. बघा बरं, विधेय. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय. शेजारचा गातो माधव शास्त्रीय संगीत, विधेय ओळखा. विधेय म्हणजे क्रियापद आणि मग क्रियापद यामध्ये एकच आहे, ते म्हणजे गातो. खालील म्हणीचा योग्य अर्थ सामायिक घोडे पाण्या वाचून मेले. जरा हटके ना, आतापर्यंत आम्ही म्हणी भर भरपूर पाहिले, पण असे सामायिक घोडे पाण्या वाचून मेले तसं सोपं आहे. वाचलेलं नसलं तरी ऑप्शन बघितले की जमेल. सांगेल तेवढंच काम करणे, म्हातारपणी कोणीच काळजी घेत नाही, सर्वांची मालकी असलेल्या वस्तूची कोणीच काळजी घेत नाही, क्षुल्लक गोष्टीसाठी मौल्यवान गोष्टीचा नाश करणे. दोन तर पहिले कट करा. काय पहिलं सांगेल तेवढंच काम, सांगकाम्या ते तर नाही. क्षुल्लक गोष्टीसाठी मौल्यवान गोष्टी हे येणार. तुम्हाला वाटेल म्हातारपणी कोणीच काळजी घेत नाही, त्याला आपण ते मेले वगैरे म्हटलं, आपलं वाटतं की म्हातारपणी आणि म्हातारपणात माणूस मरतं, तसं वाटू शकतं काही जणांना, पण नाही, तसं नाही. मग तसं नाही तर कसं, तर ते असं हं? मास्तर म्हणतील तसं. सर्वांची मालकी असलेल्या वस्तूची कोणीच काळजी घेत नाही. तीन नंबरचं उत्तर आलं पाहिजे. पुढे मी जातोय. समूहदर्शक शब्द, अयोग्य जोडी. ऊसाची मोळी असते, काजूंची गोफण असते, केळ्यांचा घड असतो, वस्तूंचे भांडार असते. Collective nouns. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, ऊसाची मोळी असते, यस. केळांचा घड असतो, केळ्यांचा घड, यस. वस्तूचे भांडार असते, यस. काजूंची गाथन की गोफन आहे. पण गोफन माहिती आहे तुम्हाला? गोफन गावाकडे अशी गर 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 पाखरं मारण्यासाठी गोफन वापरायचो आहे. तुम्ही बघितले की नाही माहित नाही, आम्ही खेड्यातून वाढलेलो आहे, शेतकऱ्यांचे मुलं आहोत. त्याची कर्तबगारी फार मोठी होती. या वाक्याचे उद्गारार्थी वाक्यामध्ये रूपांतर करा. त्याची कर्तबगारी फार मोठी होती. बघा केवढी मोठी त्याची कर्तबगारी. त्याची कर्तबगारी लहान नव्हती अशी नाही, किती मोठी होती त्याची कर्तबगारी, फार मोठी होती त्याची कर्तबगारी. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. त्याची कर्तबगारी फार मोठी होती, केवढी मोठी त्याची कर्तबगारी. उत्तर एक आलं पाहिजे, उत्तर एक आलं पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पुढे आपण जातो.
Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे आणि तुम्हाला तुमची कर्तबगारी मोठी करायची असेल तर एकच कट्टा, abhyas katta. आणि त्या ठिकाणची मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे, खूप सारे विद्यार्थी मैत्रिणी जॉईन झाले आणि नक्कीच जे जे जॉईन झाले ना ते खुश आहे. तुम्ही आपल्या विद्यार्थी मित्रांना विचारायचं, आपल्या मित्र मैत्रिणी मैत्रिणींना आधी विचारायचं ज्यांनी जॉईन केलंय त्यांना, आणि नंतर मग abhyas katta ऍप्लिकेशन वर या बॅचची जॉईन करायच्या. चला, हे लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.